Preview.
पत्नीने प्रियकराच्या मदतीनं गळा आवळून पतीची केली हत्या. भंडारा जिल्ह्यातील अड्याळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तिर्री माडगी जंगलात घटना उघडकीस आली. पवनी येथे राहणारी मुलगी ज्योतीचे लग्न आदेश राऊत याच्यासोबत झाले होते. त्यांना दोन वर्षाची एक लहान मुलगी देखील आहे. परंतु ज्योतीच्या लग्नाआधीचा प्रेम काही संपत नसल्यामुळे प्रियकर विक्की नत्थू करकाडे राहणार पवनी याच्या प्रेमविषयाची माहिती पतीला मिळाल्याने संसारात खटले उडत होते. मागील एक वर्षापासून पती-पत्नी विभक्त राहत होते. अधूनमधून भेटीगाठी चालूच होत्या. त्यातच मृतक हा पत्नीला भेटण्यासाठी मंगळवारी अड्याळ येथे आला असता अड्याळ परिसरात दबा धरून बसलेल्या प्रियकराला पत्नीने घरी बोलाविले. पतीचा गळा दाबून जीव घेतला व मारुती कारमध्ये मृतदेह जंगल परिसरात नेऊन फेकून दिला. अड्याळ पोलिसांनी यात मृतकाची पत्नी आणि तिचा प्रियकर याला अटक केली आहे. आदेश राऊत वय अडतीस असं मृतकाचं नाव आहे. पत्नी ज्योती राऊत वय पस्तीस आणि तिचा प्रियकर विक्की करकाडे वय अडतीस या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे.
अ, पोलीस स्टेशन अड्याळ हद्दीतील तिरी जंगल परिसरात अ, आदेश मदन राऊत, राहणार साकोली, याचा मृतदेह मिळून आला होता. त्या अनुषंगाने आदेश मदन राऊत याची आई सारिका मदन राऊत या- यांनी पोलीस स्टेशन अड्याळ येथे येऊन अ, मृत मृतकची पत्नी व विकी करकाळे, राहणार साकोली, या दोघांनी अ, त्यांच्या प्रेमसंबंधात आदेश मदन राऊत हे अडसर ठरत असल्याच्या कारणावरून गळा आवळून ठार मारल्याची पोलीस स्टेशन तक्रार दिल्याने पोलीस स्टेशन अड्याळ येथे कलम तीनशे दोन भादवी अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढील कारवाई सुरू आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.